लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे आकाश, होऊ दे दुष्ट शक्तींचा विनाश, मिळो सर्वांना प्रगतीच्या पाऊल वाटेचा प्रकाश, असा साजरा हो आपला सर्वांचा दिवाळी सण खास. आमच्या असंख्य ग्राहक आणि हितचिंतकांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, संस्थापक, माननीय ॲडव्होकेट संदीप मुळीक, चेअरमन, श्रेयस उद्योग समूह vita, Shreyas Bhavan, market yard, Khanapur road, Vita. संपर्क क्रमांक एक्क्याण्णव चौतीस वीस बावीस झिरो दोन. आदर्श सी बी एस ई मध्ये परंपरा संस्कृतीची जपणूक, दीपोत्सव आणि किल्ला स्पर्धा उत्साहात. दिवाळी सण हा महाराष्ट्रात अत्यंत उत्साहाने जल्लोषी वातावरणात साजरा केला जातो. यावेळी अत्यंत समृद्ध, समाधानी व आनंददायी आणि भक्तिमय वातावरण निर्मिती असते. भारतीय संस्कृती आणि परंपरा याबद्दल मुलांच्या मनात ओढ राहावी या उद्देशाने आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ई यांच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात आले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या शूरमावळ्यांच्या पराक्रमाची आठवण होण्यासाठी दिवाळी या सणामध्ये प्रतिकात्मक किल्ल्यांची बांधणी केली जाते. किल्ला हे शौर्याचे आणि ध्येयाचे प्रतीक मानले जाते. ऐतिहासिक परंपरेचा वारसा, धाडस याची ओळख होण्यासाठी हा उपक्रम लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सी बी एस ई मध्ये किल्ला बनवण्याच्या स्पर्धा व दीपोत्सव अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. कला शिक्षक अमित माळकर यांनी सुंदर असे फलकलेखन केले. कला शिक्षक प्रमोद दिवाण यांनी काढलेली भव्य रांगोळी, भव्य आकाशकंदील करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विविध रंगसंगती केलेली वर्ग सजावट यामुळे वातावरण अगदी प्रसन्न आणि आनंदमय झाले होते. किल्ला स्पर्धेत red squad, yellow squad, green squad, blue squad या चार स्क्वॉडमध्ये स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या उपक्रमासाठी प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा अगदी उत्साहात पार पडल्या. यावेळी त्यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले. प्रशालेचे पर्यवेक्षक किरण कांबळे, राजश्री चव्हाण, राजलक्ष्मी सदामते, अंकिता गडदरे, हाऊसचे सर्व इन्चार्ज, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.
Fast food आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.